ए बाई, पाय हल नको. ए, पाय हल्ले ना घरी सनी येते म्हणा. बघ, आली की सनी. कोण होय?
तुमचीच बहीण होय. नंदबाई आल्यात आता दिवाळीचं काम करायला. मला माहेरी सोडा.
हो जाये बाई, पण मै बहीण तिचे पाच सहा लेकर आले, त्याला कपडे घेऊन देऊन जाय. कुठून घ्यावं काय नाही मला कळणार काय ना.
बरं चला तर मग आपल्या नांदेडमध्ये मेगा केजी सेल आला लोकमान्य मंगल कार्यालयामध्ये. तिथे ना दिवाळी निमित्त खूप छान ऑफर आहे.
बरं चल, होय मग तू रेडी.
इथं होलसेल प्राइस मध्ये म्हणजेच नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये वन के जी कपडे मिळत आहेत, जसे की men's shirt, men's T shirt, men's track pant, men's shorts, boys pant, boys track pant, boys girls ladies co-ord set, ladies pant, ladies short tops, leggings, ladies night pant. आणि ही वन के जीची ऑफर बावीस ऑक्टोबर म्हणजे दिवाळीपर्यंत राहणार आहे. तर लवकरात लवकर या आणि खरेदी करा. तसेच इथे men's pant, men's brand shirt, men's brand pants, sari, boys shirt, boys T shirt, kids set, kids tops, kurti tops, dress असे हे सगळे प्रकारचे कपडे मिळून जातात. तर लवकरात लवकर मेगा केजी सेलला भेट द्या आणि तुमची दिवाळीची शॉपिंग करा. ॲड्रेस आहे लोकमान्य मंगल कार्यालय, Near साठे चौक, नांदेड.